महायुतीच्या जागा वाटपाबाबत दिल्लीत नुकतीच महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्लीला गेले होते. या तिन्ही नेत्यांची दिल्लीत केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक पार पडली. पण या बैठकीत हवा तसा जागा वाटपाचा तिढा सुटला नाही. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांची दिल्लीत आता पुन्हा बैठक होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महायुतीचा जागा वाटपाचा तिढा सुटता सुटेना. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार पुन्हा दिल्लीच्या वारीला. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महायुतीच्या जागा वाटपाबाबत येत्या 11 मार्चला दिल्लीत पुन्हा बैठक होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित असणार आहे. महायुतीच्या दिल्लीतील कालच्या बैठकीत तोडगा निघाला नाही. 3 ते 4 जागांचा तिढा कायम आहे. रामटेक, वाशिम, यवतमाळ, मावळ, कोल्हापूरच्या जागेवर तिढा कायम असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रामटेक, वाशिम, मावळ आणि कोल्हापूरच्या जागेवर सध्या चर्चा सुरू आहे. आगामी बैठकीत या जागांवरील तिढा सोडवण्यात येणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अद्यापही कायम आहे. अमित शहा यांच्यासोबत झालेल्या काल शिंदे, फडणवीस आणि पवार यांच्यात तब्बल 12 तास खलबत्ता झाली. पण काल झालेल्या बैठकीत कोणताही तोडगा निघालेला नाही. 3 ते 4 जागांवर तिढा कायम आहे. रामटेक, वाशिम, यवतमाळ, मावळ आणि कोल्हापूरच्या जागेवरचा तिढा अद्यापही कायम असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी दिल्लीमध्ये पुन्हा 11 मार्चला बैठक होणार आहे. या बैठकीला शिंदे, फडणवीससह अजित पवारही उपस्थित असणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दिल्लीच्या कालच्या बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. एकाच बैठकीत सगळे निर्णय होतील असं नसतं. आमचं काम 80% पूर्ण झालेलं आहे. 20%चं काम राहिलं आहे, त्यात आमची चर्चा सुरू आहे. आमचे जे काही थोडेफार विषय राहिले याबाबत लवकरच निर्णय घेऊ, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजप आगामी लोकसभा निवडणुकीत 35पेक्षा जास्त जागांवर उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. महायुतीच्या आतापर्यंत झालेल्या जागा वाटपानुसार अजित पवार गटाला 4 ते शिंदे गट तर शिंदे गटाला 10 जागा मिळणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. पण याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. कदाचित 11 तारखेच्या बैठकीनंतर येत्या 12 किंवा 13 मार्चला याबाबत घोषणा होण्याची शक्यता आहे. तर मंडळी, बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. आणि अशाच राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.